ऐन दिवाळीच्या तोंडावर मात्र परतीचा पाऊस पुन्हा एकदा ठेपणार आहे, कारण की पुन्हा एकदा हवामान विभागाने आज आणि उद्या छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे, सातारा, अहिल्यानगरसह 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट इशारा दिला आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटीचे दृश्य पावसाने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं. काही शेतकऱ्याच्या अक्षरशः जमिनी देखील वाहून गेल्यात, तर काही शेतकऱ्यांना हाताशी तोंडाशी आलेलं पीक मात्र मातीमोल झालं. त्यातून बळीराजा सावरत नाही तेवढ्यातच हवामान विभागाने पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचं वातावरण पसरलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद परिसरात पावसाने हजेरी लावली असून पावसामुळे पुसद आणि वनवारला परिसरात शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. शेतकरी सोयाबीनची कापणी आणि काढणी सुरू असताना सायंकाळच्या सुमारास पावसाने हजेरी लावली. अक्षरशः सोयाबीन देखील भिजून गेला आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये मात्र शेतकऱ्यांनी सोयाबीन जरी काढला असेल तर त्याला व्यवस्थित झाकून ठेवणं हे गरजेचं आहे, कारण की पुन्हा एकदा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे.